नमस्कार, मी Prafulla Kulkarni, Advocate आहे आणि हँडरायटिंग अँड fingerprint expert आहे. गेल्या 32 वर्षापासून फिंगरप्रिंट एक्सपर्ट म्हणून काम पाहताना नंतर गेल्या 24 वर्षापासून माझा हस्तरेषेचा अभ्यास झाला आहे. हस्तरेषेमध्ये माझे रिसर्च आहेत, हस्तरेषेमध्ये माझे पुस्तकं आहेत, हस्तरेषेंवर मी थिएटरमध्ये माझे कार्यक्रम होतात आणि या हस्तरेषेंचा एक सिरियल जो आहे ती सिरियल आज Kimaya Hastreshanchi तुमच्यासाठी खास घेऊन आलो आहे. आणि ह्या Kimaya Hastreshanchi ह्या एपिसोडमध्ये मी एक वेगळ्या वेगळ्या सेलिब्रिटींचं हातावरचं भविष्य तर दाखवणारच आहे आणि शिवाय तुमच्या हातावरचं भाग्य मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि एक छोटे छोटे वेगळे वेगळे आयुष्यातले पण महत्त्वाचे प्रश्न असतात, सौख्याचे प्रश्न असतात, ते मी तुम्हाला उलगडून दाखवणार आहे. आणि त्यासाठी तुम्हाला हस्तसामुद्रिक शास्त्राचा अभ्यास असण्याचं बिलकुल काही गरज नाही. तर आजच्या Kimaya Hastreshanchi ह्या एपिसोडमध्ये वैवाहिक सौख्य कुठल्या रेषेवरून पाहतात, वैवाहिक सौख्य कुठल्या रेषेवरून मिळतं किंवा वैवाहिक सौख्यामध्ये काय कमतरता आहे का, वैवाहिक सौख्य टिकेल का, कायम भांडणं होतील का, कायम कटकटी होतील का, दोघांच्या आवडीनिवडी सारख्या असतील का, अशा विविध प्रश्नांची उत्तरं या विवाह रेषेवरून देता येणार आहेत. तर आता तुम्ही चित्रात पाहत आहात की हातावर करंगळीच्या खाली बाहेरून आत येणारी जी रेषा आहे ती विवाह रेषा आहे. ती डाव्या हातावर आणि उजव्या हातावर दोन्ही हातावर असते. म्हणजे डाव्या हातावर आणि उजव्या हातावर दोन्ही हातावर असते. एक लक्षात ठेवा की हातावरच्या ज्या रेषा आहेत, डाव्या आणि उजव्या हातावरच्या रेषा, ह्या रेषा आणि ग्रह डाव्या हातावरचीच असतात आणि उजव्या हातावर पण तीच असतात, त्याची स्थानं पण तीच असतात. तर विवाह रेषा जी आहे तर डाव्या आणि उजव्या हातावरचे दोन्ही विवाह रेषा हातावर असताना विवाह कधी होईल, वैवाहिक सौख्य कधी मिळेल आणि विवाहाउपरांत आपलं आपल्या पतीशी किंवा पत्नीशी पटेल की नाही हे मी तुम्हाला आज ह्या एपिसोडमध्ये सांगणार आहे. तर आता सर्वात महत्त्वाचे आहे की हे जे तुम्ही चित्र पाहता, तर हे जे तुम्ही फोटो पाहता, तर हा फोटो उत्तम विवाह रेषेचा, उत्कृष्ट विवाह रेषेचा हा फोटो आहे.
हाताच्या बाहेरून बारीक आतमध्ये सरळ जर ती विवाह रेषा आली, चमकदार रेषा जर असेल तर वैवाहिक सौख्य हे उत्तम असतं. परंतु आता पुढच्या जर तुम्ही रेषा पाहिल्या तर तुमच्या लक्षात येईल की ही जर रेषा विवाह रेषा जर जाडी भरडी असेल, वाकडी तिकडी असेल, तिरकी असेल, खाली वक्र असेल, मध्येच जाड मध्येच बारीक असेल, शेवटाला तिला दोन फाटे फुटलेले असतील, तर अशी जी रेषा आहे ती वैवाहिक सौख्यामध्ये बाधा आणते. आता वैवाहिक सौख्यामध्ये बाधा आणते, इतकीशी छोटीशी रेषा आहे पण ही रेषा वैवाहिक सौख्यात बाधा आणत असते. आता ह्या विवाह रेषेच्या आपण काय करूयात की एक चांगल्या ज्या रेषा आहेत त्या पण आपण तुम्ही पाहतात की ज्या उत्तम आहेत, की वैवाहिक सौख्य उत्तम आहेत. पहा, ही पहिली रेषा आहे, ही वैवाहिक सौख्य उत्तम आहे. दुसरी रेषा आहे ती वैवाहिक सौख्य ठीक आहे. तिसरी विवाह रेषा आहे ते दोघांचं बिलकुल पटत नाही आहे, परंतु तरी पण ते एकमेकाला दिवसा भांडत असेल तर रात्री एक होतात. पण आता जी काही परत अजून एक मी रेषा दाखवतोय तर ती जर रेषा आहे तर यांचं वैवाहिक सौख्य कधीच पटणारं नाही किंवा यांचं वैवाहिक सुख यांना कधीच मिळणारं नाही आहे. तर अशा प्रकारच्या ह्या विवाह रेषा ज्या आहेत तर त्या ह्या विविध रेषा ज्या आहेत, आता मी सुद्धा तुम्हाला ह्या विविध रेषा दाखवतो, त्याच्या खाली मी कॅप्शन पण लिहिलेली आहे आणि तो क्लोजअप पण आहे. आणि तो क्लोजअप झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या हातावरची विवाह रेषा पाहायची आहे आणि तुमच्या हातावरच्या विवाह रेषेवरून तुम्हाला वैवाहिक सौख्य किती आहे याचा तुम्हाला अंदाज बांधायचा आहे. तर आता एक लक्षात ठेवा, जर तुम्ही डावखरी असाल तर डाव्या हातावरची विवाह रेषा महत्त्वाची, आणि तुम्ही जर उजव्या हाताने काम करतात असेल तर उजव्या हाताने बादली उचलत असेल, लिहित असाल तर तुमच्या उजव्या हातावरची विवाह रेषा महत्त्वाची. म्हणजे आपल्या हातावरची ॲक्टिव्ह हँड जो असेल, ज्यांनी तुम्ही काम करता त्या हातावरची विवाह रेषा ही महत्त्वाची असते आणि तीच आपण पाहायला पाहिजे. चला तर आजच्या एपिसोडमध्ये ही विवाह रेषा जी आहे ती तुम्ही पाहिलीत, ती समजून घेतलीत आणि विवाह सौख्य आहे की नाही हे तुमचं तुम्हाला आता लक्षात येईल. Kimaya Hastreshanच्या ह्या एपिसोडमध्ये पुढचा असाच एक छोटीशी रेषा पण अतिशय तुमच्या आयुष्यातली महत्त्वपूर्ण रेषा मी घेऊन येणार आहे. तर पाहत रहा Kimaya Hastreshanchi हा कार्यक्रम, हा एपिसोड आहे आणि त्याला लाईक करायला निश्चित विसरू नका. आणि कालच्या बाजूला तुम्हाला माझा एक परिचय दिलेला आहे, तो परिचयावर जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला माझा संपूर्ण हस्तसामुद्रिक शास्त्राचा अभ्यास आणि प्रवास याचा परिचय तुम्हाला मिळून जाणार आहे. चला तर आजच्या एपिसोडमध्ये मी रजा घेतो. नमस्कार, पुढच्या आपण एपिसोडमध्ये नक्की भेटूयात. एपिसोडचं नाव आहे Kimaya Hastreshanchi. नमस्कार.